रथसप्तीमाला दूध उतू कसं अन का घालावं, काय नैवेद्य दाखवावा, जाणून घ्या संपूर्ण विधी। रथसप्तमी म्हणजे माघशुद्ध सप्तमी हा दिवस सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा सातवा दिवस। सूर्य आपला सात घोड्यांच्या रथातून उत्तरेकडे वळतो, म्हणजेच ऋतुमानात बदल होतो, थंडी संपत येते, वसंताच्या आगमनाची तयारी सुरू होते। या काळात शेतात नवे धान्य कापणीसाठी तयार होते। रथसप्तमीला अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दाम उतू घातलं जाते। दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं। एरवी दूध सांडलं, उतू गेलं की हळहळणाऱ्या गृहिणी या दिवशी दूध उतू जाऊ देतात। रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाबरोबर अग्नीला दूध अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते। रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो। सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते। मंदिराला ज्याप्रमाणे महत्त्व असते त्याचप्रमाणे सूर्याच्या रथाला देखील विशेष महत्त्व आहे। त्यामुळे बॅकवॉट रथसप्तमी ला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन करणे शुभ मानले जाते। त्याप्रमाणे दूध उतू घालवणे देखील शुभ मानले जाते। दूध कसे उतू घालवावे? अग्निदेवाला हे दूध अर्पण करण्यासाठी दूध उतू घालवले जाते। दुपारी 12च्या अगोदर दूध उतू घालवावे। दूध अग्निदेवाला अर्पण करण्यासाठी प्रथम एक तवा घ्या. तव्यावर समिधा, गौऱ्याचे छोटे 2 ते 3 तुकडे, वाळलेल्या छोट्या काठ्या घ्या. दूध हे अंगणात तुळशीसमोर उतू घालवले जाते. जर तसे शक्य नसेल तर तुमच्या देवघरासमोर दूध उतू घालवावे. एक मातीचे भांडे घ्या. त्यात पांढरे तीळ, साखर आणि साखर चिमूटभर घाला. त्यात अर्ध्यापेक्षा जास्त दूध घ्या. भांड्यातले दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल या पद्धतीने ठेवा. तव्यावर समिधा प्रज्वलित करा. त्यानंतर ही सुगड ठेवायची आहे. दूध उतू घालवायचे. उरलेले दूध टाकून देऊ नका. उरलेल्या दुधातील चमचा चमचाभर दूध घरातील सर्वांना प्रसाद म्हणून द्या.